Sambhajiraje Chhatrapati विशाळगडावर ठाण मांडून बसलेत. जोपर्यंत विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा मार्गी लागत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही अशी ठाम भूमिका संभाजीराजेंनी घेतली आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी फोनवरून संभाजीराजेंशी चर्चा केली. अतिक्रमण हटवण्याबाबत योग्य कारवाई केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. दरम्यान विशाळगडावर दगडफेक झाल्याचा आरोप स्थानिकांनी केला. Vishalgad परिसरात जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला.
माझं जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे आणि छत्रपती Sambhajiraje त्यांच्याशी माझी चर्चा झाली. त्या ठिकाणचं त्यांची मागणी आहे की जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढलं पाहिजे. गड गडावरचं अतिक्रमण काढून गड गडाचं पावित्र्य राखलं पाहिजे. विशाळगडाच्या बाबतीत काही ज्युडिशियल काही प्रकरणं आहेत, सबज्युडिस मॅटर आहेत आणि ते कायदेशीर आणि सगळ्या बाबी तपासून यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
त्यांच्याकडे निरोप आलाय की मुख्यमंत्री थोडा वेळ मागतात, वेळ आता आता नुसतं तोवर मी इथं हलणार नाहीये. भवानी शक्ती दे. मुख्यमंत्र्यांचा निरोप आता मला आलाय जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून की आम्हाला थोडा वेळ द्या, बैठक लावली आहे त्यांनी तिथं. आणि जोपर्यंत आम्हाला निर्णय येत नाही तोपर्यंत Sambhajiraje सुद्धा इथं हलणार नाही.
Zee चोवीस तास.